मुंबईत 13 मे 2024 रोजी अनधिकृत होर्डिंग कोसळून झालेल्या दुर्घटनेच्या अनुषंगाने महापालिका कार्यक्षेत्रातील सर्व अनधिकृत होर्डिंग्ज, मोबाईल टॉवर, सायझिंग डाईंगचे बॉलर, उंच लोखंडी मनोरे, लोखंडी कार पार्किंग मनोरे, उंच ढाचे इत्यादींचे 15 दिवसाच्या आत संरचनात्मक लेखापरीक्षण करणे व कमकुवत, सुरक्षित नसलेले तसेच अनधिकृत जाहिरात फलक आणि मोबाईल टॉवर निष्कासित करण्याबाबत आवश्यक कारवाई करण्याचे निर्देश सरकारने दिले आहेत. त्यानुसार भिवंडी महापालिका आयुक्त अजय वैद्य यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आढावा बैठकीत भिवंडी मनपा कार्यक्षेत्रातील जाहिरात फलक, मोबाईल टॉवर, चिमणी यांचे संरचनात्मक मजबूती प्रमाणपत्र देणे व कमकुवत आणि अनधिकृत जाहिरात फलक, मोबाईल टॉवर निष्कासित करण्याबाबत तातडीचे निर्देश दिले असून त्या निर्देशांचे अनुषंगाने उक्त नमूद जाहिरात फलक, मोबाईल टॉवर आणि चिमणी यांचे मालक, भोगवटदार किंवा भाडेकरू यांना नोटीस बजावण्यात आल्या आहेत. तरी ज्या मालमत्ता धारकांना नोटीस देण्यात आल्या आहेत त्यांनी संरचनात्मक मजबूती प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे, अन्यथा नियमानुसार कारवाई करण्यात येईल याची सर्व मालमत्ताधारकांनी नोंद घ्यावी.